आणि आपले विशेषतः सर्व दिव्यांग बांधव जो आज या ठिकाणी या कार्यक्रमासाठी उपस्थित आहे. या कार्यक्रमामध्ये येऊन मला खरं आनंद वाटते की MLA LAD जो आपण म्हणतो आमदार स्थानिक विकास निधी, त्याच्यामध्ये सुमारे 30 लाख रुपयाचा निधी खर्च करून 607 दिव्यांगांना थेट फायदा होणार आहे. याचा एक आगळा वेगळा कार्यक्रम या ठिकाणी आमदार निधीमध्ये झालेला आहे. या कार्यक्रम आणि या योजना करण्यासाठी सन्माननीय आमदार साहेबांना फार मेहनत घ्यावा लागला. त्याच्यासाठी शासनचा जो निर्णय होता त्याला बदलावा लागला आणि त्या शासन निर्णय बदलून आणि दिव्यांगांसाठी म्हणजे 5 कोटीमध्ये जो आधी 10 लाख रुपयापर्यंतची जो मर्यादा होती त्याला 3 पट वाढून 30 लाखपर्यंत करून घेण्यामध्ये आमदार साहेबांना यश मिळालेलं आहे. या कार्यक्रम घेण्याबद्दल आणि या नियमात बदल करून राज्यभराचे 288 आमदारांना या फायदा करून देण्यासाठी मी सन्माननीय आमदार साहेबांना खूप खूप अभिनंदन करतो. याचा जो लाभ आहे म्हणजे पूर्ण राज्यामध्ये होणारच आहे आणि जो दिव्यांगांना जो साहित्याची गरज आहे आणि स्थानिक स्वरूपात जो विभिन्न ठिकाणी कोई डोंगरी भाग असेल तो वेगळी प्रकारची साहित्याची गरज पडतो, काही तुमच्यासारखा भाग असेल तो वेगळ्या प्रकारच्या साहित्याची गरज पडतो. तर या स्थानिक परिस्थिती बघून सगळे दिव्यांग बांधवांना याचं साहित्य मिळणार आहे, याबद्दल एक प्रकारचा वेगळा आनंद आहे. या सगळे योजना करताना मी सन्माननीय आमदार साहेबांची आत्ता चर्चा करत होतो आणि सन्माननीय आमदार साहेबांचं पण हे मत आहे की दिव्यांगांना त्यांचे त्यांचे पायावर उभे राहण्यासाठी आपल्याला सहकार्य करायला पाहिजे. आज के डेटमध्ये ग्रामपंचायत असेल, नगरपालिका असेल, जो दिव्यांगसाठी जो 5% निधी राखीव आहे त्या निधीचा वापर करण्यासाठी सगळेजण असा विचार करतात की आपण एक पेन्शनची स्कीम करून देऊ. काय काय मी ग्रामपंचायत पाहिलेलं आहे पुण्यामध्ये साहेब, हिंजेवडी नावाची एक ग्रामपंचायत आहे, त्या ठिकाणी 20-20 हजार रुपयाच्या पेन्शन मिळतो, क्योंकि दिव्यांगांची संख्या कमी आहे आणि ग्रामपंचायतची उत्पन्न जास्त आहे. आणि काय ग्रामपंचायत ज्या ठिकाणी उत्पन्न कमी आहे, फक्त 100-200 रुपयाची दिव्यांगांची म्हणजे 5 टक्केचा रक्कम जमा होतो. ही एक मोठा तफावत आहे. तर या तफावत दूर करण्यासाठी दिव्यांगांना म्हणजे त्यांचे पायावर उभे राहण्यासाठी आपल्याला योजना करण्याची गरज आहे. आज के डेटमध्ये यदि आपण विचार केला तो काही जिल्हा परिषद असेल, नगरपालिका असेल, या पेन्शनमध्ये 100% रुपये ना घालवता ते पाच म्हणजे 50-50% करून त्याच्यामध्ये काही रक्कम दिव्यांगांना त्यांचे स्वरोजगार उद्योग धंदे तयार करून घेण्यासाठी ते वापर करत आहे. मला या ठिकाणी Pachora नगरपालिकाला पण विनंती राहील, Pachora तालुकाचे पंचायत समितीला आणि सर्व या ठिकाणी असलेले सगळे ग्रामपंचायतीला विनंती राहील की दिव्यांगाला सबसिडी देऊन आपण काही ना काही उद्योगधंदे आणि स्वरोजगारची संधी उपलब्ध करून देण्यासाठी आपण प्रयत्न करायला पाहिजे. आणि या संधी उपलब्ध करून देताना मशिनरीच्या मोठ्या प्रमाणात वापर करायला पाहिजे की उत्पन्नाचा जो एक कायमस्वरूपी स्रोत तयार होणार आहे.
त्याबरोबर महाराष्ट्र शासनाच्या CMEGP स्कीममध्ये आणि भारत सरकारच्या PMEGP स्कीममध्ये आणि PMFME स्कीममध्ये बँकांकडून एक स्वस्त दरामध्ये लोन पण उपलब्ध आहे. या लोनचा आपण मोठ्या प्रमाणात वापर करून आणि PM Svanidhi scheme अंतर्गत जो फेरीवाल्यांसाठी आहे, या चार योजना अंतर्गत लोनचा चांगला वापर करून मी सगळे दिव्यांग बांधवाला विनंती करतो की ग्रामपंचायत, नगरपालिकाची सबसिडी आणि या लोनचा वापर असा दोन गोष्टीचा वापर करून आपण स्वतःचा स्वरोजगार उपलब्ध करून देण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करावा. आज या ठिकाणी साहेब आपण 607 दिव्यांगांना लाभ देण्याचा आपण या ठिकाणी प्रयत्न करत आहे. मी प्रांत साहेबांना विनंती करतो की या ठिकाणी जो 607 दिव्यांग बांधव या ठिकाणी उपस्थित आहे, दोन गोष्टीचा आपल्याला प्रयत्न करून घ्यायचे आहे की त्याला NSAP या संजय गांधी योजना अंतर्गत लाभ मिळत आहे की नाही आणि दुसरा राशनच्या सगळ्यांना लाभ आहे की नाही. यदि कुठलेही दिव्यांग बांधव राशन आणि NSAP मधून वंचित राहून गेले असेल तर कृपा करून आज आपण या ठिकाणी नोंद करून घ्यावा की या दोन योजना अंतर्गत पण आपल्याला लाभ मिळला पाहिजे. सर, मागच्या 3-4 महिन्यामध्ये जवळपास 1 लाख लोकांची जो मयत होते त्यांचं नाव पूर्ण जिल्ह्यामध्ये डिलीट करण्यात आलेलं आहे. त्याचा फायदा हे झाला की लक्षांक न वाढता जो लोक वेटिंग लिस्टवर होते, जो खरे लाभार्थी जो वंचित राहून गेले होते, त्यांचा पण प्रश्न मोठ्या प्रमाणात सोडवण्यात आलेला आहे. तर माझी सगळे दिव्यांग बांधवांना आणि त्यांच्या कुटुंबाला विनंती आहे, राशन आणि संजय गांधी योजना अंतर्गत आपण कृपा करून लाभ घेऊन टाकावा. साहेब, एक दोन गोष्टी आणखी आहेत ज्याच्यावर वेळोवेळी आपल्या शासनाची योजना आहे परंतु दुर्लक्षित आपण करतोय. जिल्हा परिषदमध्ये एक अतिशय चांगली सर्व शिक्षा योजना अंतर्गत एक अतिशय चांगली योजना आहे, त्याच्यामध्ये दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी, दिव्यांग मुलांसाठी एक स्पेशल टीचरची नियुक्ती पूर्ण जिल्ह्यामध्ये आहे. या स्पेशल टीचरचं काम आहे की त्यांना विभिन्न घरी जाऊन आणि विभिन्न शाळेमध्ये जाऊन दिव्यांग विद्यार्थीला शिकवायचं आहे. एक प्रभागासाठी, एक जिल्हा परिषद गटासाठी एक शिक्षक साधारणतः असतो आणि त्या शिक्षकांची जबाबदारी आहे की त्यांनी त्या रेग्युलर शिक्षकांना मदत करायची आहे आणि जो अतिरिक्त मदत लागत असेल त्याला करायचं आहे. या जिल्हा परिषद Jalgaon नी पण या योजनाला अतिशय चांगल्या प्रकारे राबवण्याचा प्रयत्न केलेला आहे, परंतु याच्यावर बारीक लक्ष देऊन एकही दिव्यांग विद्यार्थी याच्यापासून वंचित राहू नये याच्यासाठी आपल्याला प्रयत्न करायचे आहे. Jalgaon मध्ये जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्र आहे, परंतु हा एक छोटा केंद्र असल्यामुळे दिवसाला फक्त 20 ते 30 दिव्यांग त्या ठिकाणी जाऊन त्याचा लाभ घेतात. त्याच्याशिवाय जो अतिशय लहान मुलं आहे त्याच्यासाठी डिस्ट्रिक्ट अर्ली इंटरव्हेन्शन सेंटर आहे, जो म्हणजे दिव्यांगताचं प्रमाण वाढू नये लहान मुलांमध्ये, त्याला कसं थांबवता येईल, त्याचं कसं रोखता येईल आणि त्याला कसं रिलीफ देता येईल त्याच्यासाठी एक केंद्र आपल्या GMC मध्ये चालू आहे. परंतु या दोनों केंद्र लहान असल्यामुळे आपल्याला सेवा देण्यामध्ये आपल्या काय अडचणी येत आहे आणि ग्रामीण भागमध्ये अतिशय तालुका ठिकाणी राहिलेल्या लोकांना त्या केंद्रपर्यंत जायला फार मोठा कष्ट करावा लागत आहे.
तर या दोनों केंद्र तालुका स्तरावर पण त्याच्या काही उपकेंद्र तयार करायला पाहिजे. याच्यासाठी साहेब राज्याचं धोरण होणं गरजेचं आहे. याच्यासाठी सर आपला प्रस्ताव ऑलरेडी आहे. मी आपल्या विनंती करतो की त्याच्यासाठी आपण सगळ्या लोकांनी एकत्र प्रयत्न करूया आणि तालुका स्तरावर प्रत्येक ग्रामीण रुग्णालयामध्ये दिव्यांगांसाठी विशेष सुविधा कसं उपलब्ध करून देता येईल त्याच्याबद्दल आपण सर्व लोकांनी एकत्र प्रयत्न करूया. यदि या दोन गोष्टी झाला आरोग्याच्या दृष्टीने तर कायमस्वरूपी आपले दिव्यांग बांधवांना आणि विशेषतः लहान मुलांना याचा फार मोठा फायदा होणार आहे. तर माझी आपल्याला सर याच्यामध्ये दोन केंद्र या राज्यामध्ये अतिशय चांगले आहे. पुणेमध्ये 8.5 कोटी रुपयाचे एक केंद्र आता फायनल स्टेजवर आहे, त्यांचं बांधकाम चालू आहे आणि नवी मुंबईमध्ये झालेलं आहे. लातूरमध्ये फक्त मानसिक रीती दिव्यांग असलेल्या लोकांसाठी एक केंद्र करण्यात आलेलं आहे. तर या 2-3 केंद्राला आदर्श धरून आपल्या Jalgaon जिल्ह्यामध्ये पण आपल्याला करायला पाहिजे. याच्यामध्ये एक खरं फायदा आपल्या दिव्यांग बांधवांना होणार आहे. शिक्षण, आरोग्य आणि आयुष्यमान भारतच्या कार्ड सगळे दिव्यांग बांधवांना विशेषतः घ्यावा आणि जो काही सर्जरी आपला राहून गेला असेल ते आपले आयुष्यमान भारत योजना अंतर्गत त्याचा लाभ कृपा करून करून घ्यावा. ही माझी आपल्या सर्वांना विनंती. ही निशुल्क सेवा आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. मी परत सन्माननीय आमदार साहेबांना अभिनंदन करतो. सुमारे 30 प्रकारचे यंत्रसामग्री आणि 607 लाभार्थी आणि 30 लाख रुपयाचा फायदा या ठिकाणी आपल्या या दोन तालुक्यामध्ये होत आहे. याच्यासाठी मी सन्माननीय आमदार साहेबांना परत अभिनंदन करतो, त्यांच्या धन्यवाद करतो आणि या कार्यक्रमामध्ये मला आवर्जून आमंत्रित केल्याबद्दल आपल्या विभिन्न विशेष धन्यवाद करतो, आपला आभार व्यक्त करतो आणि माझ्या वाणीला विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.